Welcome welcome Nisha cooking classes. आज निशा कुकिंग क्लासेसकडनं तुम्हाला आज पावसाचं वातावरण अतिशय सुंदर झालेलं आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणात प्रत्येकाच्या घरोघरी असं वाटतं की गरमागरम काहीतरी खाल्लं पाहिजे. तर त्यासाठी आज आपल्याला तुम्हाला निशाच रेसिपीकडनं तुम्हाला निशा कुकिंग क्लासेसकडनं आज तुम्हाला गरमागरम भजी बनवायची शिकवणार आहे. आज चला तर मग आज बनवूया आपण गरमागरम भजी. तर हे आहे एक कप डाळीचं पीठ आहे, ओवा घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे आणि सोडा घेतलेला आहे थोडासा अगदी, आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. चला तर मग आज आपण सुंदर अशी गरमागरम भजी काढूया. आता मी हे एक कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ओवा टाकलेला आहे. ओवा थोडा जास्तही टाकला तरी चालणार आहे आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ टाकायचं आहे. आता प्रत्येकाच्या घरी मेजरमेंट असतं असं नाही, त्यामुळे मी अगदी आपला घरातला रेग्युलरी असा एक छोटासा चमचा घेतलेला आहे पोहे खाण्याचा आपला, आणि त्याच्याने आपण हे सर्व थोडं थोडं टाकलेलं आहे. आता एकीकडे मी आता काय करणार आहे, तेल गरम करायला टाकलेलं आहे गरमागरम भजी तळण्यासाठी. आता एकीकडे आपलं तेल गरम होत आहे, तर आता एकीकडे आपल्याला काय करायचं आहे, सुंदर असं हे पीठ कालवायचं आहे पाण्यामध्ये. आता पाणी पण घेतलेलं आहे, तर तुम्ही तुमच्यानुसार आपल्याला भज्यांना कसं लागतं त्या कंटेस्टनुसार आपल्याला मळायचं आहे पीठ. अतिशय सॉफ्ट डाळीचं पीठ आपण पाणी टाकून मळणार आहे. अजून मी थोडंसं पाणी टाकलं आहे. सुंदर असं आपलं पीठ कालवणं चाललं आहे, दिसतंय. आपलं पीठ मळणं झालेलं आहे भज्यांचं. आता आपण जी हिरवी मिरची घेतलेली होती तर ती थोडीशी कापून घेतलेली, तोपर्यंत आपलं तेल गरम होत आहे. आता मी हे त्याच्यात दोन असे भाग करत आहे.
दोन भाग करायचे. अगदी ह्या छोट्या छोट्या असल्यामुळे मी दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे आणि तिखट पण आहे. ह्या लवंगी मिरच्या घेतलेल्या आहे तिखटपणासाठी. आता बाजारामध्ये ही अति मोठी मिरची येते, ती सुद्धा आपण आता भज्यांसाठी आपण घेतलेली आहे. भजी झाली की त्यानंतर आपल्याला आपल्या डिशमध्ये भजी आणि मिरची, देठ मी काढलेलं नाही आहे. आता आपल्या एकीकडे मिरच्या कडक तेलामध्ये असं आपण टाकलेलं आहे छानपैकी. ही तळलेली मिरची मोठी घेतलेली आपण, ती साईडला काढलेली, बाजूला केली. आणि ज्या आपण लवंगी मिरची घेतलेल्या होत्या छोट्या छोट्या, त्या आपण आता ह्या भज्याच्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. तळलेली मिरची आपण डायरेक्ट आपल्या भज्याच्या मिश्रणात टाकलेलं आहे. त्याच्यात टाकून आपण आता एकजीव करणार आहोत डाळीचं पीठ आणि ते मिरचीचं मिश्रण, की जेणेकरून आपल्या मिरचीचं पूर्ण चव आपल्या डाळीच्या पिठामध्ये आपण जे भज्यांचं पीठ मळलेलं होतं त्याच्यामध्ये अगदी छानपैकी मुरणार आहे ते आणि तिखटपणा आपोआप त्याच्यामध्ये येणार आहे.
छानपैकी असं आपलं मळून झालेलं आहे. आता आपल्याला भजी गरम गरम काढायची आहे. चला तर मग आता सुंदर अशी आता आपण भजी काढणार आहोत. अतिशय सॉफ्ट भजी आपली. फुल गॅस केलेला आहे. सुंदर असे गरमागरम आपली भजी तयार होत आहे. जे आपण तेलामध्ये तळलेली मिरची होती तर आपोआप त्याचा पण स्वाद आपल्या ह्या गरम तेलामध्ये तोही उतरलेला आहे. अतिशय खमंग असा सुंदरसा वास पसरलेला आहे आपल्या भजीचा. आणि पाऊस पडलेला आहे तर ह्या वातावरणात अतिशय सुंदर सुगंध दरवळत आहे आपल्या भजींचा. सुंदर असे आपले तळून झालेले आहेत. ही झाली तुमची गरमागरम आपली भजी.
सुंदर आणि त्याच्याबरोबर आपल्या सुंदर अशी आपली भजी झालेली आहे, खमंग अशी स्वादिष्ट. सुंदर भजी.